नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आत्ता आपण पाहतोय चॉकलेट डब्बी की जिच्यामध्ये आपण tilgul संक्रांतीच्या निमित्ताने सर्व करू शकतो. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर मी मॉडेनचं चॉकलेट मिक्स घेतलेलं आहे. डार्क कंपाऊंड आहे हे. मॉडेनच्या चॉकलेट मिक्समध्ये तीन कंपाऊंड्स येतात, एक डार्क, एक लाईट कलरमध्ये असतं आणि म्हणजे लाईट थोडंसं लाईट चॉकलेट असं आणि एक व्हाईट चॉकलेट. तर आपण हे मी डार्क वापरते, तुम्ही दोन्ही मिक्स करून वापरू शकता, अर्धं डार्क आणि अर्धं आपलं मिल्क जे चॉकलेट असतं ते, किंवा मग नुसतं जे लाईट ब्राऊन चॉकलेट असतं ते देखील तुम्ही मिक्स करून डार्कबरोबर वापरू शकता. आज मी फक्त डार्कच वापरून तुम्हाला ही रेसिपी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. आता आपण इथे हे करण्यासाठी तुम्ही हे जे मॉडर्नचंच कंपाऊंड वापरावं असं काही हे नाही आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. बरेच प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण याच्यामध्ये हे जास्त छान म्हणजे याची क्वालिटी छान आहे. शिवाय याच्यामध्ये चार बार येतात, एकशे पाच रुपयाला हे पडतं आणि याच्यामध्ये चार असे मी आता तुम्हाला हा जो सिंगल बार काढून दाखवला आहे तसे चार बार येतात. आता आपण ॲक्च्युअल रेसिपी पाहूयात. आता इथे आपण पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आपलं जवळजवळ उकळलं आहे. आता अशा प्रकारचं एक फ्लॅट भांडं किंवा मग काचेचा बॉल जरी घेतला तरी चालू शकतो. यामध्ये मी तो जो बार आपण घेतला होता त्याचे तुकडे केलेले आहेत आणि आता हे छान वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. एक पाच ते सात मिनिटं लागतात. पाहू शकता हलकं वितळायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता छान वितळायला सुरुवात झाली आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, छान वितळू द्यायचं हे. तर जवळजवळ झालंय हे, तर गॅस बंद करायचा आहे. आता इथे हा जो हे जे आपण शेप घेतलेला आहे, शेप्स घेतलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, इथे ही जे आहे हा डबीचा आकार आहे पहिला आणि हा जो डिझाईनचा आहे तो कव्हर आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे चॉकलेट पोर करून घ्यायचे.
गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण अवघ्या दोन ते तीन मिनिटातच ते छान वितळतं, पाहू शकता. आता हे फेटून घेतलं आहे मी अगदी दोन ते दोन मिनटं, त्यामुळे झालं का ह्याला छान शाईन येते. तुम्ही दोन्ही चॉकलेट मिल्क मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड असं मिक्स जरी केलं तरी ते चालू शकतं, त्याची चव डेअरी मिल्कसारखी येते. आणि हे डार्क कंपाऊंड चॉकलेट जे असतं ते नॉर्मली रेग्युलर आपले जे डाएट करणारे वगैरे असतात त्यांना देखील हे चालू शकतं, लहान मुलांना कोणतंही चालू शकतं चॉकलेट. आता हे जे आपलं छान वितळून झालेलं आहे हे आपण आता या ट्रेमध्ये पाहू शकता. इथे आपण हे झाकण आहे याच्यामध्ये आणि आणि ही डबी आहे, यामध्ये असं एकसारखं आपण सगळीकडे टाकून घेऊयात. आता आपण सगळे भरून घेऊयात या डब्या. पाहू शकता आपण वितळून जे चॉकलेट घेतलं होतं ते छान आपण या ट्रेजमध्ये टाकून घेत ट्रेमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता फक्त हा असा टॅप करून घ्यायचा की जेणेकरून हे मिश्रण इव्हनली पसरलं जाईल. आता हे असंच आपण एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे छान सुटतील मोल्ड्स आपले. फ्रीजमधून काढून घेतलं आहे आपण, पाहू शकता छान कडक झालं. आता हे आपण काढून घेणार आहोत. ट्रे उलटा करायचा आणि फक्त इथे प्रेस करायचा. अगदी डबीचा पण शेप जो असतो तो छान व्यवस्थित निघाला पाहिजे, त्यासाठी छान अलगद प्रेस करून आपल्याला हे सगळे असे काढून घ्यायचे. सर्व काढून घेतले आपण. इथे पाहू शकता डबी किती छान तयार झाली आपली डबी आणि हे तिचं कव्हर आहे. आपण छान हे चॉकलेट फेटून घेतलं होतं, त्यामुळे शाईन पण या डब्यांना खूप छान आली आहे. आता आपण यात tilgul भरून घेऊयात. हे झाकण आपण याच्यावर असं ठेवू शकतो.
डब्यांचे आकार तुम्ही पाहू शकता किती एकसारखे आणि छान आलेले आहेत. आता यामध्ये आपण tilgul आपल्याला हवा तितका टाकून घ्यायचा आहे. एक पाच सहा तरी बसतात आरामात. tilgul सर्व डब्यांमध्ये टाकून घेतलं आपण आणि आता याची झाकणं आपण लावून घेणार आहोत. अशीच आपण आता सर्व डब्या तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपली संक्रांतीची जवळजवळ अर्धी तयारी झाली. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.